अथ श्री जगन्नाथ चरित्रामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री जगन्नाथाय नमः. om नमोजी विघ्नहर्ता सकल कार्याचा सिद्धिदाता श्री गणेशा एकदंता कार्यारंभी तुझ नमितो. सिंदूर वंदना गणाधीशा हे पूर्णानंद परेशा हे गिरिजा कुमारा गणेशा साष्टांग वंदन तव चरणी. श्री शारदे विद्यादायिनी मम अज्ञान नष्ट करुनी दे स्मृतिमती आणि वाणी संत चरित्र वर्णावया. वंदन दत्तात्रय चरणी जे परापर्त गुरु मनोनी ख्यात असती त्रिभुवनी गुरुरायाशी वंदितो. अंगाळ पंढरी याच्या राया तव चरणी ही काया अर्पुनी देते से सद्या कृपावंत वावेजी. श्री विष्णूचा करीतो धावा कृपाशीष आता द्यावा एक एक अक्षर मंत्र वावा वरदान द्यावे ऐसे. प्रार्थितो दो जोडूनी दोन्ही कर श्री विठ्ठल साक्षर धर बाप रखुमा देवीवर आज आषाढी एकादशीला. ज्याचे नाम उच्चारणीशी जडती पातकाच्या राशी त्या श्रीरामाच्या पायाशी नतमस्तक होतेसे. वसुदेव देवकी सुता जीवमात्राचा रक्षण करता योगक्षेम चालविता श्री कृष्ण चरण वंदितो. गिरिजा अर्पणा अंबिकेशी दुर्गे नवचंडिके दृष्ट दानव सहारिके महाकाली जगदंबे. तव दासाचा मी पुत्र भला तव कृपेवरी भाव ठेविला दे शक्ती बुद्धी मजला कार्या सिद्धीस न्यावया. हे देवादी देवा महादेवा नीलकंठा दृढ वावा गंगोघात शुद्ध वावा मव काव्यातील शब्द शब्द. ज्याचे चरित्र मी गाईन त्यासी शंकराचे वरदान नव्हे ते प्रतिरूप महेश म्हणून ख्यात कीर्त झाले. श्री त्र्यंबक्या ओंकार मजला हाताशी धरा अन्यथा नवे धारा या संसारी माझारी. पार्वती पते शिवहरा त्रिदल घेऊनी दोन्ही करा अर्पितो तुझ गिरिजावरा कृपा प्रसाद देईजे. त्रिदल म्हणजे काया वाचा मन ते शिवलिंगावरी अर्पुनी भक्तीचे भस्म विलोपुनी तव चरणी लीन मी. तव जटेतून वाहे गंगा रुद्राक्ष धारण करीशी अंगा सर्व वेष्टीले सर्वांगा त्रिशूल डमरू हातात. कैलास शिखरी हिमालया केदार गंगोत्री शिवालया विश्वेश्वरा करुणालकया नर्मदे काठी वास तुझा. त्र्यंबकेश्वर रामेश्वर नागनाथ घुनेश्वर मल्लिकार्जुन ओंकार भीमाशंकर सोमनाथ वैजनाथ विशंभर नरुडुड मालाधर त्रैलोक्यपती गंगाधर आदिनाथ सर्वेशा. महकाला पिनाकपाणी सोहम ध्वनी गर्जोनी तव कीर्ती त्रिभुवनी चराचरात गुंजते. मी भ्रमर तव पावी होऊनिया सदा राही तव डमरू नाद तोही शनोशनी ऐकितो. करीगा शंख ध्वनी ऐसा सोसाट्याचा वारा जैसा महापुराचा जलोघसा अतिवेगाने धावतो. पिशाचाचे दुर्वासनेची दूर पडवी मम मनीची अनाहत नाद ब्रह्माची प्रचिती यावी प्रत्यही. हला हला ते प्राशून दुर्वासना दग्न करुनी सुरजनाचे करुण नर्तक तोष वावे नटराजा. मम वाणीला अर्थ द्या अमृताचा स्पर्श द्या आत्मलिंग दर्श द्या या लेखन प्रसंगी. या संसार काननी घोरांधारी श्रमोनी विसावा नसे मम मनी म्हणून तुम्हा प्रार्थितो.
सज्जनाना संकटे भारी, दुर्जन मातले दैत्यापरी, पुण्यवंताचा कैवारी तूच एक जगन्नाथा. नरदेहधारी ईश्वर त्याचा महिमा वर्णन करणार कोणास शक्य होणार, परिप्रयत्न थोडा करीतो. वसंतराव धानोरकरशी महाराजाचे बंधुवर मज आज्ञापली साचार काव्यचरित्र रचावया. मम करे सेवा त्याची पूर्ण पुण्याईने वायाची. ऐसी योजना नियमितीची काहीतरी असावी. कारंजाचे नृसिंह सरस्वती श्रीपाद श्री वल्लभमूर्ती अक्कलकोटचे स्वामी समर्थ यती नमितो मी आदरे. शेगावीचे संत गजानन श्री साई बाबाचा दास अनन्य. सर्व संतांनी कृपा करून मज आशीर्वाद द्यावे. मी तो लीन अतिदीन शब्दवाही भिकारी जाण, माझे विटेना अज्ञान मम कैसे चरित्र लिहावे. जगन्नाथांना पाहिले नाही, पाठीशी अनुभव नाही, आत्मज्ञानाचे ज्ञान नाही, अनुभूतीचा स्पर्श ना. म्हणून विनवितो तुम्हासी ज्ञानदेव आणि तुकोबाशी, माझ्या शब्दाबळ देण्यासी धावा आर्त करीतसे. नामदेवा एकनाथा जनाबाई निवृत्तीनाथा नरहरी संतादिक आता चरणी लीन होतसे. या सर्व संतांच्या तोडीचा संत भांदेवाडा गावीचा पुत्र जिजाई झोलोबा पाटलाचा तयासी वंदन एक भावे. सचित प्रारंभ किरमान यथायोग्य असेल जाण, जन्मजन्मीचे असेल पुण्य तेथेची संत जन्म घेती. हिंदुस्थानच्या भूमीत पुण्यवंत अपरिमित संत सज्जन जन्मा येत गिनती याची होईना. श्री जगन्नाथ सारिखे संत विदेही असती साचे जे जन्मता अवलियाचे रूप धारण करतात. हे ऐसे वायाचे कारण तर्कशास्त्री नसे त्याचे तर्काने ना गवसायाचे श्रद्धा हेच उत्तर. अनुभूतीचा प्रत्यय संदेहाचा करुणी विलय, गुरुचरणी लागोनी लय आत्मानुभव तो घ्यावा. चर्म चक्षुंना जे ना दिसे सामान्य व्यवहारात जे नसे, सर्वाहून आगळे काहीसे वरकरणी दिसे प्रत्यही. जे अद्भुत चमत्कारिक ज्या नियम ना व्यावहारिक, जे पूर्णता पारमार्थिक अपूर्ण आणि परमोच. श्री शंकराचे रूप एक आदिना जगद्रभशक नवनाथ भक्त तारक तयापासून जाहले. माय बाप निमित्त कारण जन्म घेण्या लागून निसर्ग नियम उल्लंघून कधी जनन होत असे. ते सिद्ध अंश ईश्वराचे जडरूप घेऊन मानवाचे भेदून कवच माया संबंधाचे जन्म जगती घेतात. पंचमहाभूते एकत्र येऊनी त्यात प्राणतत्व अवतुरीन जीवात्मा प्रगटोनी संत पुरुष जन्मती. ते जन्मता दिव्य ज्ञानी असती, वरवर पिशाच समान भासती, जे त्रिकालज्ञ जगती समर्थ सिद्ध पुरुष. ऐसे दिव्य सत्पुरुष ज्याची जन्मभू भारतवर्ष निवडक काही विशेष सामान्य जना माहिती. असंख्य सिद्ध पुरुषाची खान भारत माता असे जाण, विरक्ती वैराग्याची खून ठाई ठाई भेटते. असंख्य आक्रमणे आली, सत्पुरुषाची विटंबना झाली, धर्मतत्वे पायदळी तुडविली, परंतु लोकश्रद्धा ढळेना.
विदेशी याच्या प्रभावाने बहुतांचे संभ्रमित होणे, शाश्वताचा विसर पडणे, उन्माद पसेर चोफेर. जे शक्य अशक्य आम्हा भासते तेही कधी कधी घडते, याचा अनुभव कित्येकाने आला आहे भक्त हो. म्हणून अशक्य असे काही नाही, चराचरात भरोनी राही, व्यापून राही दिशे दाही दिव्य रूप चैतन्य. कैसा धर्म कोठली जाती, भगवंताची लेकरे जगती, मनुष्याची चढली मती, भेदभाव निर्मिला. श्रीकृष्ण वाढला गवड्या घरी, वन्य प्राण्याच्या साथ खरी, वनवासा माझारी श्री रामांना होती ना. वनचरे पक्षी आणि मासे, त्याचीच रूप असती भासे, परी या सर्वात व्यापलासे श्री नारायण जगंत्रे. जेतेच फिरते आसमंती, अदृश्य रूपे निश्चिती, अचानक जन्म घेती दिव्यात्मे मनुष्य रूपे. जिजाईचे माहेर गाव, टोंगे पाटलाचे वेगाव, जानगिरी महाराजाचे नाव ज्ञान आहे सर्वांना. जानगिरी आणि देवी वाघाई टोंगे कुटुंबा आशीष देई. 5 वर्षांनी जिजाई कृपापत्र झाली. लहानग्या जिजाईला जानगिरीचा आशीर्वाद दिला, तुझ पुत्र होईल भला, योगी राज पुरुष. तेच पुढे खरे झाले, जिजाईचे लग्न झाले, झोलोबी बाजी सर्वे चाले, जिजाई सप्तपदी. काही वर्षांनी जिजाईला पुत्र थोरला प्राप्त झाला, पंचकोशीत ख्यात झाला, अवलिया संत म्हणोनी. आता चित्त सावध करावे, जन्माचे आख्यान बरवे, एकाग्र होनी वाचावे, पुण्य संग्रह करावया. जिजाई झोलोबा माता पिता सालत सज्जन पुण्यवंता, जन्म घेणे झाले जगन्नाथा, तयाच्या उदरी भक्त हो. पुण्य जन्म जन्मांतरीचे असावे लागते सत्कर्माचे, सार्थक मानव जन्माचे, संत महासहवास असे होत असे. ज्या घरी संत जन्मा येती, जे घर नवे स्वर्ग जगती, तेथे श्रीपदी नांदती, तेथे असे नंदनवन. भांदेवाड्याचे धानोरकर नानाजी कापसेचे भक्त थोर, अध्यात्माचा वारसा जपणार प्रिय होते सर्वांशी. जिजाईचे माहेर टोंगे पाटील मातंबर, वेगावीचे राहणार नाम गोसावी पित्याचे. जिजाई अत्यंत सदविचारी, मान मर्यादा पालन करी, दोन्ही परिवार परोपकारी, गुण्या गोविंदाने नांदती. सन 1931 28 मार्च हा दिवस, शुद्ध नवमी चैत्र मास, श्रीरामनवमी तिथीला जिजाईला प्रस्तुती वेदना तीव्र होत असताना राधाबाई दाईन आना राजूराहून सांगती. मारुतीच्या मंदिरात उत्सवाची तयारी चालत, झोलोबाजी समेत ग्रामस्थही असती काही. निरभ नील आकाश, सूर्याचा प्रखर प्रकाश, निंब मोहराचा सुवास आसमंती दाटला. मंद मंद वाहे वारा, कोकिळाचा स्वर पिसारा, केशरी पुष्पाचा डोलारा, पळस वृक्षा सावरेना. ढोल आणि नगाऱ्याचा नाद, मंगलवाद्याचा, मंदिरी कळसावरचा ध्वज वाऱ्यावर फडफडे. जन्म कौसल्याचा बाळ, तीच तिथी तीच वेळ, ऐसा अद्भुत ताळमेळ, जगन्नाथ जन्मा येई. आम्रवृक्ष कोकिळेचे कुंजन, मंदिरी रामाच्या जन्माख्यान, इकडे सत्पुरुषाचे जनन, महा आनंद प्रवतला. बाबांचे आजोबा आणि पाटील गणा पुण्यवंत होते जाना, रामनवमीच्या सणा त्यांनी प्रारंभ केलासे. तीच परंपरा पुरती नारायण पाटील चालविली, श्रीरामाची अत्यंत भक्ती होती झोलोबा पाटलास.
श्रीरामाच्या उत्सवाकारण भूमिपूजन करून अन्नदानादी पुण्य कर्म करीती झोलोबाजी. रामनवमीच्या सण वेळ भर मध्यांतर पुण्यवंताचे उदरी म्हणून श्री जगन्नाथ जन्मा आले. जिजाई प्रस्तुती झाली त्याच वेळी एक घडली घटना अद्भुत, त्या स्थळी अवधान द्यावे भक्त हो. नग्न तीन साधू जन om भिक्षा देही म्हणून माध्यांत समया लागून झोलोबाच्या घरी येती. बाळाचे रडणे ऐकून तेथे येती साधू तीन जन्मा आले रघुनंदन ऐसे बोलती एकवाचे. 12 दिवसानंतर बारशाच्या मुहूर्तावर तीन ब्राह्मण विद्यंतर पाटलांच्या घरा येती. भूक लागली आहे फार, भोजन द्यावे सत्वर. तृप्त होऊनी भोजनांतर ब्राह्मण बालका पाहती. जवळ घेता बालकाला तयांनाही आनंद झाला. तुम्हा पोटी सत्पुरुष आला असे सांगते निश्चिते. बालकाची शुभ लक्षणे कधी न पडणे तुम्हा उणे, यास विदेही संत मनने जगन्नाथ नाम घेती. ऐसे वदून निघून गेले, शोधताही नाही दिसले, पुन्हा कधीही नाही आले भांदेवाडा गावात. ब्रह्मा विष्णू महादेव प्रत्यक्ष भेटले ऐसा भाव, भारावला अवघा गाव, म्हणती भाग्य उदेले. या घटनेची साक्ष सविस्तर वाल्मिक लोहकरे देणार सुमा पाटला बरोबर टोंगे जनाबाई अनुसया. बाल जगन्नाथाचे रूप तेजस्वी आणि सुस्वरूप, लांबच्या गावाहून खूप लोक येती पहावया. आजोबा नारायण पाटलांनी झुला बंगई बनविली प्रेमानी, आजी आजोबांनी झुलवून बहु कौतुक साधले. आजही भांदेवाड्यात ती बंगई अति प्रसिद्ध ठेवली आहे दर्शनात भक्त पूजिले श्रद्धेने. दुर्जनापासून सज्जना त्रास न व्हावा म्हणून जाना, साधू संत मनुष्य जीवना धारण करीती या जगी. जगन्नाथ दिवस मास मोठा होऊ लागला खास, त्याच्या आई वडिलास विशेषत्व जाणवले. वणीच्या बलकी पाटलाच्या घरी पंडित महाराजांची स्वारी येत आहे कळल्यावरी झोलोबाजी जाती भेटण्या. सोबत बाळ जगन्नाथ तयासी निरखून पंडित म्हणत, हा पुढे होईल विख्यात थोर संत म्हणोनिया. आई जिजाईने संगोपन उमरित्या केले म्हणून प्रसन्न चित्त होऊन तिचे जवळ राहते. मायेची या चित्ती अवघी बालकाची व्याप्ती, देह विसर आपुला जवळी घेता शीन गेला. या जगती माते समदया वात्सल्य आणि प्रेम देण्या नसे अन्य सक्षम तिच्या सम तीच असे. सार्थक झाले जन्माचे झोलोबा धानोरकराचे आणि माता जिजाईचे जन्म देऊनी जगन्नाथा. वसंतराव धानोरकरांनी जे लिखाण पुरावे म्हणून आणून दिले मज लागुनी, त्यावरून जन्माबद्दल लिहिले. भांदेवाडा आणि वेगाव क्षेत्र दोन्ही गावे अतिपवित्र, जगन्नाथाचे कार्यक्षेत्र दोन्ही गावे सारखीच. ज्या भूमीस संत चरण लागले तिचं कारण शतवार करुणी नमन वंदन अल्पविराम घेतसे. इत श्री अंबादास सुत विचरित श्री जगन्नाथ चरित्रामृत महाराजांचा जन्मवृत्तांत प्रथमोध्याय हा. श्री जगन्नाथ परमस्तु. धन्यवाद.